हाय ऑल ऑफ you. अशा प्रकारचे गणित कसे सोडवायचे पहा. एका कोनाचा कोटीकोन त्याच्या सतरा पट आहे, तर कोनाचा कोटीकोन किती? तर पहा, ह्या ही जी पट दिलेली आहे किती? सतरा पट. एका कोनाचा एक कोन एक मानायचा, त्याला सतरा, एका सतरा. तर ह्या दोन्हींची काय करायची बेरीज आणि नव्वदला भागलं की आपल्याला कोटीकोन मिळतो. सतरा अधिक एक अठरा होतात. कितीला भागायचं? नव्वदला भागायचं. अठरा एक अठरा, अठरा पंचे नव्वद. आता हे उत्तर नाही, तर हे काय करायचं, हे जे पाच आलेत हे पाच अंश कशातून वजा वजा करायचे? नव्वदमधून, नव्वद अंशातून वजा करायचे. मग काय येतात? पंच्याऐंशी अंश. म्हणजे त्या कोनाचा कोटीकोन काय आहे? पंच्याऐंशी अंश. एक कोन एक मांडला तर त्याच्या सतरा पट काय आहे त्याचा कोटीकोन, तर तो काय तो पंच्याऐंशी अंश येतो. Thank you.